नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज निघालेलो आहोत आम्ही घर बघायला. मला माहिती आहे शून्य मिनिटात तुमच्या डोक्यात काय काय विचार आलेले असतील, पण एक घर घेताना नक्की काय बघितलं जातं याचा एक डेमो छोटासा मला तुम्हाला द्यायचा आहे. या आधी सुद्धा घर कसं घ्यायचं अमेरिकेत याचा व्हिडिओ मी केलेला आहे आणि तो बराच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. पण आज ॲक्च्युअल आपण बघूयात की कसं असतं इथलं घर, काय काय बघायचं असतं घर घेताना आणि कशी काय प्रोसेस असते. निघूयात. काल भरपूर स्नो झालेला आहे, त्यामुळे सगळीकडे आपल्याला पांढरं पांढरं दिसतंय. पण रस्त्यावर बघा, रस्त्यावर अजिबात स्नो नाहीये. सिटीने सगळा स्नो वेळेत ते रिमूव्ह करतात, त्यामुळं मग गाड्या व्यवस्थित चालवता येतात रस्त्यावरून.
जेवढा असा पांढरट दिसतो ना रस्ता, तेवढी जास्त थंडी समजायचं.
हम्म हा, हे एक साईन आहे.
आत्ता किती आहे टेम्परेचर?
आत्ता टेम्परेचर फील्स लाईक मायनस अठरा आहे आणि आपण जिथं घर बघायला निघालेलो आहोत ते फार जवळ आहे आमच्या घरापासून, सहा मिनिटांच्या अंतरावर आहे.
त्यांच्या म्हणण्यानुसार हे येते घर.
अं, कुठलं घर आहे हे? थ्री नाईन सिक्स फाईव्ह.
नाही ना, पण फोर सिक्स फोर फोर होता ना.
हो, फोर सिक्स फोर फोर होतं. ते बाहेर पडतायत, मे बी ते असेल का?
Oh yeah.
आपण आता त्या घराच्या जवळ आलेलो आहोत. सगळी घरं एकसारखी दिसतात ना. हे सगळं अलीकडचं बांधकाम आहे. म्हणजे आता आपण जे घर बघायला निघालेलो आहोत ते सुद्धा दोन हजार तेवीस मध्ये, म्हणजे गेल्याच वर्षी बांधलेलं आहे. अर्थातच सगळं तिथलं नवीन असणार अप्लायन्सेस वगैरे.
विंड बघ, विंड विंड दाखव कशी.
आम्ही शोधतोय आता. हम्म फारच विंड आहे. नाही, ती याच्यात कॅमेऱ्यात नाही दिसत आहे आवी. खूप वार आहे जोराचं बाहेर आणि त्यामुळे सगळा स्नो उडतोय.
अरे पण कुठे आहे ते घर, कुठे आहे?
तर हे ते घर आहे आपण जे बघायला आलेलो आहोत. ते ओपन हाऊसचा बोर्ड दिसत असेल तुम्हाला. हे घर समोरून असं दिसतंय, असं आहे पुढं. तर आपल्याला घर जेव्हा बघायचं असतं तेव्हा सामान्यतः अपॉइंटमेंट घ्यायला लागते, पण ज्यावेळी ओपन हाऊस असतं त्यावेळी मात्र ते आपलं आपण बघून येऊ शकतो. Where's the main door?
This is the garage, so that would be your door to the house.
Garage.
And then the front door is up there, and then that wall would actually be solid.
Yeah.
आम्ही या ताईला विचारलं की व्हिडिओ केला तर चालेल का, तर करा म्हणाली. आज जाऊन बघूयात आता. हे मॉडेल हाऊस आहे, बरोबर?
हा,
हे मॉडेल हाऊस आहे आणि आम्ही थोडं सांगतोय आपल्याला.
ही भिंत बंद असणार आहे. इथं गराज आहे ॲक्च्युली. गराजला तिकडून एंट्री आणि तिथे एक दरवाजा आहे, त्या दरवाजातून ॲक्च्युली घराला एंट्री घ्यायची.
आणि हे थ्री गराज, थ्री हे आहे ना कारचं पार्किंग.
हां हां आणि ह्या हे मेन डोअर आहे.
हे मेन डोअर आहे.
हा, हे लॉक सिस्टम आहे.
इलेक्ट्रॉनिक लॉक सिस्टम.
आणि हे
ही आल्या आल्या एक kind of office room type म्हणू शकतो आपण.
आणि यामध्ये जे फर्निचर दिसतंय ते इन्क्लुडेड नाहीये अर्थात घरासोबत, कारण हे एक मॉडेल हाऊस आहे.
हम्म? थांब थांब. ही कोट ठेवायला विंटरमध्ये.
हां, क्लोजेट आहे.
हां,
आणि हे सगळं नवीन पद्धतीचं आहे ना हे कन्स्ट्रक्शन?
येस, त्याला जॉर्डन फ्लोअर प्लॅन म्हणतात.
ओके.
हे बेसमेंट आहे इकडे. आणि आजकाल जी नवीन घरं येत आहेत मिनेसोटामध्ये, त्यांचं बेसमेंट फिनिश नसतं.
हां,
बऱ्याच घरांना बेसमेंटच नसतं आणि काही काही घरांना आहे, त्यांचं फिनिश नसतं.
ओके. बेसमेंट आपण नंतर बघू, आधी हे बघूयात.
नंतर बघूया. वर ये बाळा.
ओ, सुंदर दिसतंय ना अवी?
येस, हे बनवतातच तसं ना.
हो, की प्रेमात पडावं तुम्ही बघितल्या बघितल्या. आता हे तर नवं घर आहे, पण थोडं जुनं घर बघताना काय काय बघायचं ते सांगा. लिव्हिंग रूम आहे
घर बघताना महत्त्वाच्या गोष्टी काय काय बघायच्या असतात, त्यातली एक गोष्ट असते विंडो. हे नवीन आहे, पण जनरली विंडो बघून घ्यायच्या, कारण इथं थंड वातावरण असतं. विंडोज जर लिकेज असेल तर थंड हवा येते आणि हिटिंगचा काही उपयोग होत नाही.
आणि इथं डेक नाहीये अजून.
हां, डेक कुठल्याच घराला डेक बाय डिफॉल्ट येत नाही. डेक असेल तर आपल्याला सांगावं लागतं की डेक पाहिजे, मग इथं डेक येते. हे वॉकआउट आहे.
वॉकआउट आहे. हम्म.
हां, म्हणजे डायरेक्ट तुम्ही बेसमेंटमधून पण बाहेर पडू शकता.
आणि इथं डेक बांधला तर मग
हां, आणि इथं लेक आहे. लेक म्हणजे ह्याच्या बॅक इथं जर डेक बांधला तर डायरेक्ट लेकचा व्ह्यू आहे.
म्हणजे हे या घराचं बॅकयार्ड आहे आणि मग त्यांना जो व्ह्यू आहे किंवा लागूनच म्हणता येईल की लेक आहे. हे किचन, किचन मधलं काय काय बघायचं, अप्लायन्सेस वगैरे.
किचनमधलं हां, जनरली फॉसेट कुठल्या कंपनीचे आहेत वगैरे बघून घ्यायचं. तसंच जे हे आहेत ड्रॉवर्स वगैरे, त्याचं मटेरियल थोडं, पण आज ह्याची क्वालिटी छानच असते. आजकाल फॉसेट पण चांगल्या कंपनीचे येतात.
आणि मला वाटतं कॅबिनेट्स आपल्याला बदलता पण येऊ शकतात ना इझिली.
येस, जेव्हा तुम्ही हे बघताय, बिलू ऐक, कुठलं पण हे बघताय ॲप्लायन्स, तेव्हा त्याचं मॉडेल बघायचं, हे कुठलं आहे नक्की. इथं असतं मॉडेल किंवा इथं खाली पण डिटेल्स असतात,
ओके.
ते बघून घ्यायचं किती जुनं आहे काय आहे, सगळ्या गोष्टी कळतात.
आणि हे कॉफी स्टेशन आहे,
येस, इकडं पण एक क्लोजेट आहे.
पॅन्ट्री.
हां, पॅन्ट्री आहे.
हे बघितलंस का, यांचं छान वाटतंय ना?
हां, केवढं मोठं आहे हा.
अवन आणि इकडं मायक्रोवेव्ह आहे आणि किती मोठं आहे हे,
हां, खूप छान आहे. हे लेटेस्ट आहे.
लेटेस्ट आहे. आणि हे आपल्याकडे जसा गॅस असतो तसा गॅस आहे तो.
आणि इथं हे, हां, तसं इथं
म्हणजे आमचा कुक कुकटॉप तुम्ही बघितला असेल तर तो आपला इंडक्शन सारखा आहे, पण हा आपल्या इंडियातल्या भारतातल्या कुकटॉप सारखा आहे.
ये इकडं.
हे घर तीन हजार तीन स्क्वेअर फीटचं आहे.
आता आपण बेडरूम बघूयात. हे जे घर आहे ते फाईव्ह बेड आणि थ्री बाथ्सचं आहे, म्हणजे बरंच मोठं आहे आणि त्यामुळे त्याची किंमत सुद्धा तशी आहे. तर याची किंमत आहे अम, किती रे आम्ही लिस्ट केली आहे?
सहाशे बेचाळीस
सहा सहा लाख सेहेचाळीस हजार दोनशे पंधरा डॉलर्स.
सहाशे सेहेचाळीस के.
हां, इतकी याची किंमत आहे. काय सुंदर आहे ही सुद्धा रूम ना, फार सुंदर आहे.
असा व्ह्यू आहे. हम्म, खूप छान केलंय.
आणि प्रकाश किती आहे.
क्लोजेट
Another rocky.
या
हे मोठे मोठे मिरर लावल्यामुळं तर फार छान मोठ्या वाटतात रूम.
मोठ्या वाटतात रूम.
एक्झॅक्टली. बिल्व चल.
Another
हे छोटं आहे बाथरूम एक इथलं.
हाफ.
हां,
हा, हे इथं वॉक इन शॉवर आहे.
शॉवर आहे. आणि इथून इकडे आल्यावर सुद्धा हे गराजमधून एंट्री असेल ना हवी? ही गराज एंट्री आहे ना?
हा, ही गराजमधून एंट्री आहे.
हां, ही गराज एंट्री आहे.
इथं पण एक क्लोजेट आहे आणि इथं
Another one.
Yes,
बिल्व, हा कोणाचा फोटो आहे? कोण आहे ते?
I don't know.
Lama आहे.
llama आहे ना.
आता वर जाऊयात आपण.
And we come
एक गोष्ट नोटीस केली का? हे केवढ्या ब्रॉड आहेत बघ.
ब्रॉड आहेत पायऱ्या.
top of the house.
Feel येते असं महालात चालल्यासारखं.
Whoa, this is quite fun.
आता आपण वर आलेलो आहे. तुम्ही इथल्या दुसऱ्या कुठल्या राज्यातून हा व्हिडिओ बघत असाल आणि तिथं काही वेगळे नियम असतील घरांसंदर्भातले तर जरूर सांगा. इथं वर आल्या आल्या सुद्धा एक लिव्हिंग एरिया आहे.
लिव्हिंग एरिया, इकडे एक बेडरूम आहे
A laundry.
आणि प्रत्येक बेडरूमला ऍडजसंट क्लोजेट आहेच.
हां, ते सुद्धा स्पेशियस आहे.
येस.
आणि खिडक्या पण यांच्या बघा अशा उभ्या खिडक्या असल्यामुळं की नाही अ, प्रकाशासाठी छान येते.
हा, आणि हे पण बघायचं असतं लिव्हिंग रूममध्ये वगैरे शक्यतो की लाईट्स किती दिलेले आहेत, कारण लाईट्सचं नवीन कनेक्शन काढायचं म्हटलं ना, नवीन एखादा बल्ब लावायचा म्हटलं तर खूप कष्टाचं काम आहे ते आणि खूप पैसे पण जातात त्याला.
ओके
त्यामुळे ह्या आधीच बघून घ्यायचं, जर पाहिजे असतील तर एक कनेक्शन त्यांना सांगायचे आधीच करायला.
ओके. ही एक छोटीशी स्पेस त्यांनी दिलेली आहे वॉशर ड्रायरसाठी. हे सुद्धा सेपरेट बऱ्याच घरांमध्ये असे आपल्याला बघायला मिळतात आणि हे सुद्धा इन्क्लुडेड असतात, म्हणजे घरासोबतच येतात, हे आपल्या आपल्याला घ्यावे लागत नाहीत. तू पण काहीतरी सांगणार होतास.
ते तेच याचं पण मॉडेल बघायचं कुठलं आहे काय. नवीन घर घेताना हे नवीनच मिळतं, पण जुने घर घेणार असाल ना तर हे बघून घ्यायचं असतं, याची वॉरंटी किती आहे, काय आहे, त्याचे पेपर्स आहेत का, कारण की पुन्हा खराब झालं तर सर्व्हिसिंग आहे का त्याची अवेलेबल आहे, ह्या सगळ्या गोष्टी चेक करायच्या.
ओके, चेक करायच्या. मला वाटतं यांची मास्टर बेडरूम पण भारी असणार.
हीच मास्टर आहे.
Now,
wow, खूपच स्पेशियस आहेत सगळ्या रूम्स.
येस,
ही आहे मास्टर बेडरूम.
इकडं बघ,
आणि हे आवी यांचे कलर कॉम्बिनेशन किती डिसेंट वाटतात ना.
खूप छान आहे. इकडं बघ,
I found some two over here.
एकच मिनिट आवी.
Why they Two bats over here.
आणि हे मास्टर बेडरूमचं bathroom.
Why there are two bats over here?
One is for sauna and one is for shower.
Master बेडरूमचं हे
इथं स्टीम बाथ वगैरे घेता येत असेल इथं ना, सोना.
बरोबर. बाथरूम सुद्धा खूपच सुंदर आहे.
केवढं मोठं आहे.
<laughs> एका खोलीसारखं आहे ते अक्षरशः.
आणि तिकडं बघ ना, क्लोजेट आहे अजून केवढं मोठं.
हे वॉक इन क्लोजेट आहे ना?
हा,
It's another closet.
हे वॉक इन Closet आहे. भरपूर कपडे ठेवा, भरपूर सामान ठेवा. हे
असं
Ooh, another closet.
सुद्धा एका खोली एवढं आहे.
ते एक टॉयलेट आहे.
Oh,
ओ, आणि इकडे एक क्लोजेट आहे.
हे पण त्यांनी सेपरेट दिलंय ना फक्त टॉयलेट?
हो, इकडे एक क्लोजेट.
two closets.
अरे बापरे, म्हणजे बाथरूमला अटॅच असे हे दोन क्लोजेट आहेत बेडरूमला.
Side.
छान आहे. आणि एकंदरीत सगळ्या गोष्टी किती नवीन असल्यामुळे ते एकदम चमकतंय सगळं.
आणि स्मेल पण येतोय बघ असा. कंपन्यांची घर आहेत हे, त्यामुळे इथं अं, त्यांचे मॅनेजर वगैरे कोण असतील ना, त्यांच्या थ्रू सगळी होतात कामं.
हां हां.
पण जर जुनं घर घेणार असेल तर शक्यतो नाही ओनरची भेट होत.
आणि आणि आपण हे जे घर दाखवतोय हे सिंगल फॅमिली होम आहे, बरोबर?
Yes yes.
असेच कॉन्डोमिनियम्स असतात जे की अपार्टमेंट टाईप आणि हे पण असतात, टाउन होम्स पण असतात. तो एक वेगळा प्रकार आहे.
इकडे एक बाथरूम आहे.
हे अजून एक बाथरूम आहे
Ooh, another bat.
आणि हे अजून एक बेडरूम आहे. पाच बेडरूम आहेत, त्यामुळे आपल्याला
ओ, इकडं बघ, क्लोजेट आहे.
हां
प्रकाश किती येतोय छान.
Another one.
हो ना, मला तेच म्हणायचंय की इथे लाईट्सची अशी उन्हाळ्यात वगैरे तर फार कमी गरज लागेल.
Three, two,
हे क्लोजेटच आहे ना?
क्लोजेटच आहे, miscellaneous ठेवायला काहीतरी.
another closet.
वाव, किती छान.
Another bed.
हे किती छान, किती फेमिनाईन अशा वाईब्स आहेत ना, पिंक पिंक.
हा, हे बघ ना, आणि इथं पण कसं त्यांनी ठेवलंय.
<laughs> फार सुंदर आहे हे. व्हॅनिटी किती छान दिसतीये,
This side.
मस्तच आहे.
फार सुंदर आहे. सिंगल बेड आहे.
The
बिल्व, हीच छोट्या मुलांची रूम आहे बघ, हीच छोट्यांची रूम आहे. पण इथं टॉईज नाही पसरवले त्यांनी, तू पसरवतो तसे. आता आपण खाली चाललोय परत आणि खाली बेसमेंटला तुम्हाला दाखवते की काय काय गोष्टी असतात. अजून आपण फर्नेस वगैरे या गोष्टी पाहिल्याच नाहीयेत, तर बेसमेंट बघूयात आता. या घरांच्या किमती कशावरून ठरतात? तर एक तर राज्या राज्यानुसार किमती वेगळ्या आहेत. दुसरी गोष्ट नेबरहूडवरून किमती ठरतात.
Watch a clever trick.
तिसरी गोष्ट किमती ठरतात ते म्हणजे school डिस्ट्रिक्टवरून.
I'm gonna show you a clever trick.
चांगलं रेटिंग असेल तर घरांच्या किमती तिथे महाग असतात.
This is a clever trick. You need to rub your
फर्निश्ड नाहीये. पण हे करणार असतील का देताना? मला असं वाटतंय थोडं तरी फर्निश करतील ना?
नाही, ते डिपेंड करतं ना, तेच तुला सांगितलं की मग पैसे जास्त द्यावे लागतात.
ओके. या घराचं बेसमेंट पुष्कळ मोठं आहे, पुष्कळच, पण ते फर्निश नाहीये.
हा, हॉल आहे एक छोटा.
हो, तर काय कार्यक्रम होईल असा. हा, ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आवी सांगेल आता याच्याविषयी.
येस, ही फर्नेस आहे. हा ब्रायंट ही चांगली कंपनी, आपली पण याच कंपनीची आहे.
हम्म.
मग ह्याचंच इथं डॉक्युमेंट्स असतात बरेच, त्याच्यावर लिहिलेलं असतं की दोन हजार तेवीसला इन्स्टॉल केलेली आहे.
हा,
जवळून दाखव, चार एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये इन्स्टॉल केलेली आहे, हे बघायचं असतं.
खूपच लेटेस्ट आहे.
हा, आणि हा नंबर इथं सर्व्हिसिंग वगैरे होतं, ह्या गोष्टी बघायच्या असतात. नंतर जर कधी सर्व्हिसिंग केली असेल, फिल्टर चेंज केला असेल तर ते इथं डेट्स असतात, त्या सगळ्या बघून घ्यायच्या की कधी केलेलं, कारण हा घरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. हे काय, हा टेस्टचे रिझल्ट आहे. याच्यामध्ये हा सेंट्रलाइज ह्युमिडिफायर आहे, याच्यामध्ये एक फिल्टर असतो. जर आपण असं हे ओपन करून काढलं तर त्याच्यामध्ये दिसेल, याच्यातून सगळ्या घरामध्ये ह्युमिडिटी जाते. हा वॉटर हीटर आहे. हा हा कुठल्या कंपनीचा आहे? डिफेंडर. ही माहीत नाही मला कंपनी, पण हे ब्रँडचा पण येतो हा. याची पण इन्स्टॉल डेट असेल कुठेतरी, त्याचे पण सगळे डिटेल्स असतात.
बरोबर. आणि आपल्याला जर जुनं घर आपण अ, घेत असू तर इन्स्पेक्शन वगैरे पण गरजेचं असतं, पण याला ते काही गरजेचं नसणार अर्थातच.
हा, नवीन घराला काही इन्स्पेक्शनची गरज नसते.
ते पण जरा सांग प्रोसेस की काय इन्स्पेक्शन काय असतं.
इन्स्पेक्शनमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी चेक करतात, जसं की मी आता तर सांगितलं त्या गोष्टी, पुन्हा लिकेज आहे का कुठे, पुन्हा असं पाणी कधी आलंय का, फ्लड फ्लडमध्ये घर गेलं होतं का, इलेक्ट्रिक अप्लायन्सेसची सगळ्या टेस्ट होती, पुन्हा लीडची लेवल काय घरामध्ये त्याची टेस्ट होती, त्या सगळ्या गोष्टींची. हा हा इथं संपंप आहे. जर घरामध्ये कधी पूर आला काय आलं तर घरामध्ये सगळीकडे पाणी असेल तर हा संपंप ते पाणी बाहेर टाकतो सगळं.
ओके.
हा पण खूप इम्पॉर्टंट आहे.
तुम्ही जर इथं घर घेणार असाल तर मला असं वाटतं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहे, थोडी तरी मदत नक्की होईल, कारण आम्ही या सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत, त्यानुसार घर घेतलेलं आहे. म्हणून तर मला हा एक डेमो द्यायचा होता तुम्हाला.
आपण घर घेतलं तेव्हा तेव्हा इन्स्पेक्शन पण केलं नव्हतं, पण नशिबाने आपल्या म्हणजे काय एवढं प्रॉब्लेम नाही आहे घरामध्ये, सगळं चांगलं आहे.
हा, आमचं घर जुनं आहे, हे इतकं लेटेस्ट तर नक्कीच नाहीये, पण सगळ्या गोष्टी आम्ही बघून घेतलेल्या, कारण विंडोज लेटेस्ट चेंज केलेल्या होत्या.
हां, दोन हजार वीसला विंडोज चेंज केला होता, दोन हजार अठराला किचन मॉडिफाय केलेलं, त्यामुळे काय.
करेक्ट, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला.
आणि आपला लेनॉक्सचा ए सी ए सी पण लेटेस्ट आहे आणि खूप चांगला आहे.
ओके. आणि इथं अ, जरा बँकांची थोडक्यात प्रोसिजर सांग की किती डाऊन पेमेंट भरू शकतो आपण, कसं काय?
जर तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल, म्हणजे साडेसातशे वगैरे असेल, तर फाईव्ह पर्सेंट डाऊन पेमेंटमध्ये पण होतं.
ओके.
हां, आणि नाहीतर मग वीस पर्सेंट भरावं लागतं, पण फाईव्ह पर्सेंट डाऊन पेमेंट भरलं तर तुमचं वीस टक्के कवर होईपर्यंत तुम्हाला मॉर्गेज इन्शुरन्स करावा लागतो.
तर या सगळ्या अशा बारीक सारीक गोष्टी आहेत.
Look at that. I found another one. It's up on that roof.
काय आहे ते?
Fire alarm.
Fire alarm. हे पण तुम्हाला माहिती असेल की इथं सगळीकडे असे फायर अलार्म्स बसवलेले असतात. धूर झाला, आग लागली, काय झालं तर ते अलार्म होतात आणि आपल्या सुरक्षिततेसाठीची ती गोष्ट आहे. तर असा हा एक छोटासा व्हिडिओ होता तुम्हाला की अशी घर बघण्याची प्रोसेस असते. अजून सुद्धा याच्यामध्ये बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या मी पहिल्या व्हिडिओत कव्हर केलेल्या आहेत आणि त्याची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेक करा. तर हा मी काय सांगशील आता तू एंड कर, मी नेहमीच करत असते.
काय काय सांगू?
<laughs> मी सांगते तसं सांग.
काही नाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ? भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. बाय बाय असं करतेस तू.
Bye bye.